नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हळदी कुंकासाठी स्पेशल नवनवीन उखाणे. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, रावांची आहे मी अर्धांगिनी. नव्या नव्या संसाराला नाजूक गोड अनुभवही नवा, नव्या नव्या संसाराला नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. हिरव्या पानात नाजूक कळी हसली, हिरव्या पानात नाजूक कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. माहूरगडावर रेणुका देवीची वस्ती, माहूरगडावर रेणुका देवीची वस्ती, रावांना मिळावे आयुष्य माझ्यापेक्षा जास्ती. विष्णूला तुळस गणपतीला दुर्वा शिवाला बेल, विष्णूला तुळस गणपतीला दुर्वा शिवाला बेल, रावांच्या संगतीत बहरली संसाररूपी वेल. आई वडिलांच्या वियोगाचे दुःख ठेवून मनात, आई वडिलांच्या वियोगाचे दुःख ठेवून मनात, हसतमुखाने प्रवेश केला मी रावांच्या जीवनात. टिपक्या टिपक्यांची रांगोळी शेवटच्या ठिपक्यापर्यंत जोडावी, टिपक्या टिपक्यांची रांगोळी शेवटच्या ठिपक्यापर्यंत जोडावी, रावांची साथ मला जन्मोजन्मी मिळावी. तांब्याची कळशी पितांबरीने घासली स्वच्छ, तांब्याची कळशी पितांबरीने घासली स्वच्छ, रावांचे नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसली. गणपतीच्या दर्शनासाठी लागतात लांबच लांब रांगा, गणपतीच्या दर्शनासाठी लागतात लांबच लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला कधीही सांगा. काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, रावांच्या अंगठीवर माझी इंग्लिश सही. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने घेतला माझा हातामध्ये हात, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने घेतला माझा हातामध्ये हात, रावांची लाभली मला सात जन्मासाठी साथ. प्रांजळपणे बोलणे मनमोकळे हसणे, प्रांजळपणे बोलणे मनमोकळे हसणे, रावांच्या सहवासात कशाला हवे रुसणे. नमस्कार करते हजारांना आशीर्वाद घेते लाखाचा, नमस्कार करते हजारांना आशीर्वाद घेते लाखाचा, रावांचा संसार करीन सुखाचा.
कळी हसेल फूल उमलेल दरवळेल धुंद सुगंध. कळी हसेल फूल उमलेल दरवळेल धुंद सुगंध. रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. जाईच्या वेलीला पाणी घालते वाकून. जाईच्या वेलीला पाणी घालते वाकून. रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. आकाशी दाटे पक्ष्यांचा थवा. आकाशी दाटे पक्ष्यांचा थवा. रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचं नाव घेते आज आहे आनंदाचा दिवस. सासू सासरे दीर नंदा घर कसं भरलेलं. सासू सासरे दीर नंदा घर कसं भरलेलं. रावांचं नाव घेते मनामध्ये ठरवलेलं. इंद्रधनुष्य असते तेव्हा पावसात असते ऊन. इंद्रधनुष्य असते तेव्हा पावसात असते ऊन. रावांचं नाव घेते पाटलांची सून. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आपला उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.